मित्रांनो, माझे नाव अजय आहे आणि ही गोष्ट माझी आणि माझ्या बायकोच्या मैत्रिणीची आहे. ही गोष्ट सहा वर्षाआधीची आहे. त्यावेळेस मी, माझी बायको आणि तिच्या दोन मैत्रिणी बारावीच्या वर्गात शिकत होतो. आम्ही चौघेही नेहमी एकत्रच राहत होतो. माझ्या बायकोचे दोन पक्क्या मैत्रिणी होत्या. त्यातील एकटीचं नाव शोभा आणि दुसरीचं नाव रसिका होते. त्या दोघींना मी पहिल्यापासूनच ओळखत होतो आणि आज त्या तीन मैत्रिणींपैकी एक तर माझी बायकोच होती. माझ्या बायकोच्या त्या दोन मैत्रिणींपैकी रसिका ही जरा जास्तच ओपन माइंडेड होती. ती जरा माझ्याशी जास्तच बोलत असायची. शोभा मला फक्त बघत असायची. तिच्याकडून मला जास्त रिस्पॉन्स मिळत नव्हता. आजची कहाणी माझी आणि रसिकाबद्दल आहे. माझ्याकडे रसिकाचा आणि शोभाचाही नंबर होता. माझ्या बायकोसोबतच त्या दोघींचे पण कॉलेजचे काम मीच करत होतो. कॉलेजमध्ये एक मुलगा होता, तो रसिकाला खूप त्रास देत होता. त्यावेळेस रसिकाचे लग्न ठरले होते. तो रसिकाला ब्लॅकमेल करत होता. जर तू माझी झाली नाहीस तर मी तुला कुणाचीच होऊ देणार नाही. त्याच्या या बोलण्याला घाबरून रसिकाने ही गोष्ट तिच्या मैत्रिणींना सांगितली. माझ्या बायकोकडून मला ही गोष्ट समजली. तेव्हा मी माझ्या भाषेत त्या मुलाला चांगलेच समजवले. त्यानंतर रसिकाचे टेन्शन निघून गेले. त्यानंतर रसिका माझ्यावर जास्तच इम्प्रेस झाली. ती माझ्यासोबत जरा जास्तच क्लोज झाली. तिचा होणारा नवरा जर्मनीमधला होता. तो जर्मनीमध्ये जॉब करत होता. तो तिथे राहून तिथल्या मुलींसोबत मजा मस्ती करत होता. थोड्याच दिवसात रसिकाचे त्याच्यासोबत लग्न झाले आणि ती आमच्या बाजूच्याच गावात राहू लागली. तिला काही पण काम असले तर ती आमच्या गावात येत होती. सहा महिन्यानंतर रसिकाचा नवरा पुन्हा जर्मनीला वापस निघून गेला. एके दिवशी माझ्या बायकोची परीक्षा चालू होती म्हणून ती तिच्या माहेरी निघून गेली, कारण तिच्या घरापासून कॉलेज जवळच होते आणि ती प्रत्येक रविवारी सुट्टीला माझ्याकडे येत होती. आता मी घरी एकटाच होतो. एक दिवस मी मोबाईलमध्ये नंबर बघत होतो तेव्हा मला रसिकाचा नंबर दिसला. रात्री मी तिला असेच हाय म्हणून मेसेज केला. थोड्या वेळातच रसिकाचा रिप्लाय आला. मी तिला म्हणालो, अरे सॉरी, मी माझ्या बायकोला मेसेज करणार होतो, ते तुला चुकून आला असेल. तेव्हा रसिका म्हणाली, काही हरकत नाही, होतं असे कधी कधी. त्यानंतर आमच्या दोघांचं बोलणं चालू झाले. बोलता बोलता दीड तास कसा निघून गेला आम्हाला समजलाच नाही. तेव्हा मी रसिकाला म्हणालो, चल रसिका, खूप रात्र झाली आहे, आपण झोपू. मग मी माझा मोबाईल बाजूला ठेवून झोपू लागलो. तेव्हाच पुन्हा अर्ध्या तासाने रसिकाचा मेसेज आला. आम्ही दोघे पुन्हा चॅटिंग करू लागलो. रसिका माझ्यासोबत एक तास बोलत होती. त्यावेळेस मी तिला तिच्या नवऱ्याबद्दल विचारले.
तेव्हा ती एकदम रागात मला सगळं काही सांगू लागली. हे सगळं चॅटवर बोलणं पॉसिबल नव्हते म्हणून मी तिला म्हणालो, थांब मी तुला कॉल करतो. मी रसिकाला कॉल केला. कॉल करताच ती तिच्या नवऱ्याबद्दल रागात मला सांगू लागली. मी काही बोलायचं चालू करायच्या आधीच ती तिच्या नवऱ्याला शिव्या देत म्हणाली, तो असा आहे, तो तसा आहे, दुसऱ्या मुलींच्या नादाला लागला आहे, त्यांचेच तो बघतो, त्यांच्यावरच पैसे खर्च करतो, माझ्यावर प्रेम करत नाही, असे तसे. तिने तिच्या नवऱ्याबद्दल खूप काही मला सांगितले जे तिने एका परपुरुषाला नाही बोलायचे होते. ती एवढी रागात होती की फक्त तिच्या नवऱ्याला शिव्या देत होती आणि त्याच्याबद्दलच बोलत होती. रसिका थोड्या वेळानंतर हे पण म्हणाली, जेव्हा तिच्या म नवऱ्याचे मन असते तेव्हा तो माझ्यावर प्रेम करू लागतो, त्याने कधी मला समजूनच घेतले नाही. रसिकासोबत बोलता बोलता रात्रीचे साडेतीन वाजले तेव्हा तिने फोन ठेवला. आता रोज रात्री आमच्या दोघांचं असेच फोनवर बोलणे चालू होते. फोन केला तर ती तिच्या नवऱ्याला शिव्या द्यायला चालू करत होती. पण जेव्हा तिचं माझ्याशी बोलून मन शांत होत होते तेव्हा ती उदास होऊन माझ्यासोबत बोलत होती. रसिका मला जेव्हा हे सर्व सांगत असायची तेव्हा माझे मन होत होते की तिच्याशी अजून असे बोलतच राहू. मी तिला फोनवरच समजावत होतो आणि तिला माझ्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत होतो. तिला मी मुद्दाम सांगत होतो की मी माझ्या बायकोसोबत कसे वागतो, मी तिला किती चांगलं ठेवतो, हे सगळं सांगून मी तिला जळवण्याचा प्रयत्न करत होतो. ती माझ्या या बोलण्यावर जळत पण होती. हळूहळू मी आणि रसिका ते बोलणे पण बोलू लागलो. रात्री मी माझ्या बायकोवर किती प्रेम करतो आणि कसं कसं करतो ते तिला सांगत होतो आणि ती पण माझ्यासोबत ते सर्व बोलण्यात इंटरेस्ट घेत होती. रोज रसिका तिच्या नवऱ्याला शिव्या देत माझ्याशी बोलत होती आणि मी तिच्यासोबत प्रेमाच्या गोष्टी बोलत होतो. मला रसिकाच्या तोंडातून ती तिच्या नवऱ्याला शिव्या दिलेलं खूप आवडत होतं. एके दिवशी रविवारी माझी बायको घरी आली तेव्हाच तिला रसिकाचा फोन आला. ती म्हणाली, माझे तुझ्याकडे काही काम आहे, माझ्यासोबत मार्केटला चल. तेव्हा माझ्या बायकोने तिला संध्याकाळी बोलवले. थोड्याच वेळात माझ्या बायकोला तिच्या आईचा फोन आला की तिच्या वडिलांची तब्येत खूप खराब आहे, म्हणून घाईघाईत माझी बायको माहेरी निघून गेली. त्या गडबडीत माझ्या बायकोच्या लक्षातच राहिले नाही की तिची मैत्रीण घरी येणार आहे आणि मला पण ही गोष्ट माहीत नव्हती. थोड्याच वेळात मला माझ्या बायकोचा फोन आला. ती मला म्हणाली, रसिकाला बाजारात काही काम आहे म्हणून ती येणार आहे, बसस्टँडवर जाऊन तिला घेऊन तुम्ही दोघे बाजारात जा. बाजारातलं काम झाल्यावर तिला तिच्या घरी सोडा. रसिका बसस्टँडला आली होती. मी तिला आणायला गेलो. ती माझ्या बाईकवर बसली. मी बसस्टँडवरून डायरेक्ट बाजारात गेलो. बाजारात तिची जी काही खरेदी होती तिने ते सर्व खरेदी केले. बाजार झाल्यावर मी तिला माझ्या घरी घेऊन आलो.
जेव्हा ती माझ्या गाडीवर बसली तेव्हा तिच्या हाताचा गरम स्पर्श माझ्या अंगाला होताच माझ्या अंगात एक करंटच भरला. मी तिच्याशी फोनवर प्रेमाने बोललेल्या गोष्टी मला आठवू लागल्या. आम्ही दोघे माझ्या घरी आलो. आम्ही दोघेही फ्रेश झालो. मी किचनमध्ये जाऊन रसिकासाठी चहा बनवला. आम्ही दोघे बसून चहा पिऊ लागलो. आम्ही दोघांनी खूप गप्पा मारल्या. फोनवर ती खूप बोलत असायची, पण आता माझ्यासमोर असताना ती खूप लाजत होती. तिला आरामदायी बनवण्यासाठी मी तिच्यासोबत मजाक मस्ती करायला सुरुवात केली. ती मोकळी झाली आणि आम्ही दोघे मन मोकळेपणाने बोलू लागलो. बोलता बोलता मी तिला तिच्या नवऱ्याबद्दल विचारले तेव्हा ती रडू लागली आणि मला ते सर्व सांगू लागली की तिच्या नवऱ्याने तिच्यासोबत काय काय केले. ती मला म्हणाली, माझा नवरा मला इथे एकटीला सोडून जर्मनीमध्ये गेला आहे. त्याच्या मित्राकडून मला समजले की त्याने तिथे खूप गर्लफ्रेंड बनवले आहेत. त्याला तिथे मुलींसोबत मजा करायला मिळते म्हणून तो मला तिकडे घेऊनही जात नाही. आता तुम्हीच सांगा, इथे मी एकटी कशी जीवन काढू? माझे अजून वयच काय आहे? या वयात नवरा बायको एकमेकांसोबत किती वेळ घालवतात. माझ्या नवऱ्याला माझी थोडीसुद्धा काळजी नाही. बोलता बोलता ती खूपच दुःखी झाली आणि रडू लागली. मी तिच्याजवळ जाऊन बसलो आणि तिचा हात माझ्या हातात घेऊन तिला समजावू लागलो. त्यानंतर मी तिचे डोळे पुसले. एकदमच तिने मला घट्ट मिठी मारली आणि रडू लागली. रडत ती मला म्हणाली, मला या गोष्टींचा खूप त्रास होत आहे. मला खूप एकटं एकटं पडल्यासारखं वाटते. तेव्हा मी तिला म्हणालो, जसं तो दुसऱ्या मुलींसोबत खुश आहे तसं तू पण एखाद्या मुलाला पटव. तेव्हा ती म्हणाली, माझे आधीच लग्न झाले आहे, लग्न झालेल्या मुलीसोबत कोण राहील? तेव्हा मी हसत तिला म्हणालो, तसं बघायला गेलं तर मी एवढा पण खराब नाही रसिका. मी तुला खूप खुश ठेवेन, तुझी खूप काळजी घेईन, तू टेन्शन घेऊ नकोस. माझं हे बोलणे ऐकताच ती हसू लागली आणि मला म्हणाली, अरे तुझी तर बायको आहे ना, आणि ती माझी मैत्रीण पण आहे, मग मी हे सर्व कसं करू शकते? तेव्हाच मी काही विचार न करता तिच्या कमरेला पकडून माझ्याजवळ तिला जोरात खेचले. पहिला तर ती खूप आश्चर्याने मला पाहत होती. मी तिच्यावर प्रेम करू लागलो, तिचे चुंबन घेऊ लागलो. मग तिचे डोळे आपोआपच झाकू लागले. तिच्या गळ्याला, तिच्या ओठांना किस करू लागलो. तेव्हा तिने तिचे डोळे उघडले आणि ती लांब श्वास घेत मला म्हणाली, आज मी पहिल्यांदाच प्रेम कसे असते ते अनुभवले आहे. मी तिला विचारले, का तुझा नवरा तुझ्यासोबत हे सर्व करत नव्हता का? तेव्हा ती रागात म्हणाली, त्याचं तर नावच घेऊ नकोस, त्याने हा अनुभव मला कधीच दिला नाही. माझा नवरा काहीच कामाचा नाही, त्याला फक्त घालायचं तेवढं समजते. तिचं बोलणे ऐकत मी तिच्यावर प्रेम करत होतो.
त्यानंतर ती पण मला म्हणाली, चल आता मी पण तुला खुश करते. मग ती माझ्यासोबत ते सर्व करू लागली जे नवरा बायको एकमेकांसोबत करतात. आमच्या दोघांचं जवळजवळ चार तास ते सर्व चालू होते. त्यानंतर रसिकाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागले आणि ती मला म्हणाली, तू मला जीवनाची अशी अनुभूती दिलीस ज्याची मी कधीच पात्र नव्हते. त्यानंतर ती घरी जाण्यास तयार होऊ लागली. ती म्हणाली, आता मी जाऊ का? मी तिला म्हणालो, तू असे पण इथे थांबणारच होतीस ना, माझी बायको पण इथे नाही, आज इथेच राहा. माझं बोलणं ऐकून ती इथे राहण्यास तयार झाली. थोड्याच वेळात तिला तिच्या नवऱ्याचा फोन आला आणि ती पंधरा मिनिट त्याच्याशी बोलू लागली. मी उठून बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होऊन आलो आणि किचनमध्ये जाऊन आमच्या दोघांसाठी जेवण बनवू लागलो. रसिका पण बाथरूममध्ये फ्रेश होऊन किचनमध्ये आली आणि मला जेवण बनवण्यास मदत करू लागली. आम्ही जेवण बनवले आणि दोघेही मिळून जेवण केले. जेवण झाल्यावर आम्ही दोघे हॉलमध्ये बसून टी व्ही बघत होतो. ती मला प्रेमाने बघत होती. ती तिच्या पायाने माझ्या पायाला स्पर्श करत कुरवाळत होती. ती मला म्हणाली, जान, मी हा क्षण कधीच विसरणार नाही आणि आज मी किती खुश आहे ते शब्दात मी व्यक्त करू शकत नाही. आम्ही एक तास हॉलमध्ये बसून प्रेमाच्या गोष्टी केल्या. त्यानंतर तिला एकदम जवळ घेतले आणि किस करतच तिला बेडरूममध्ये घेऊन आलो. तिला बेडवर ढकलले आणि तिच्यावर पुन्हा मी प्रेम करायला सुरुवात केली. जवळजवळ दोन तास आमच्या दोघांचा कार्यक्रम चालू होता. ती माझ्यापासून खूप खुश झाली होती. ती खूप थकली होती. मग आम्ही दोघे झोपून टाकलो. सकाळी ती घरी जाण्यास तयार झाली. त्या दिवसापासून आमच्या दोघांचं तसेच चालू राहिले. जेव्हाही रसिकाला मला भेटायचं असेल तेव्हा ती माझ्या घरी येत होती, नाही तर मी तिच्या घरी जात होतो. जेव्हा माझी बायको तिच्या माहेरी जायची तेव्हा रसिका माझ्या घरी येऊन राहत होती. रसिकाला तिच्या नवऱ्याकडून तर प्रेम भेटत नव्हते, पण ते प्रेम तिला माझ्याकडून भेटत होते. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.